नमस्कार सखींनो, सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्यासोबत भांडू नका, हे वाक्य ऐकल्यावर मकर संक्रांत आहे असे आपणा सर्वांना वाटते नाही का? तर मी आज या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर यावर्षी मकर संक्रांत कशावर आली आहे, कोणता रंग परिधान केला आहे, त्यामुळे आपल्याला मकर संक्रांती दिवशी कोणता रंग घालायचा नाही, कोणती कामे करावी, कोणती कामे करू नये, त्यामुळे आपल्याला कोणता रंग मकर संक्रांती दिवशी घालायचा नाही, कोणती कामे करावी आणि कोणती कामे करू नये, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वास, काय दान द्यावे आणि काही नाही, या काळामध्ये कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप विशेष महत्त्व आहे. सूर्य दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हणतात आणि आपण मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करतो. इंग्रजी महिन्याला सुरुवात झाली की पहिला येणारा सण म्हणजेच मकर संक्रांत. मकर संक्रांतीला या सणाला खूप महत्त्व आहे. ते म्हणजे हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारी या दिवशीच येतो. यावर्षी मकर संक्रांत हा सण चौदा जानेवारी वार मंगळवार दोन हजार पंचवीस रोजी आला आहे. म्हणजेच शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृषी शुद्ध एक एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल म्हणजेच सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून देवीचेच रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. संक्रांतीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, हातामध्ये गदा घेतली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे, जातीने सर्प आहे, भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. संक्रांत पूर्वेकडून पश्चिमेकडे पश्चिमेस जात आहे. चा महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजेला खूप महत्त्व आहे. कोणी त्याला सुगड म्हणतात तर कोणी त्याला खण म्हणतात. आपल्या घरामध्ये पाच सुगड म्हणजेच एक सुवासिनीचे एक खण अशी पूजा करायची असते. त्यामध्ये वौसा भरून त्याची देवापुढे पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील एक शेतीविषयक संबंधित सण आहे. त्यामुळे शेतात या दिवसामध्ये जी पिके घेतली जातात ती पिके आपण वंशामध्ये खण खणामध्ये भरतो. जसे की गहू, गव्हाच्या ओंब्या, ज्वारीचे कणीस, हरभरा, वाटाणा, हिरव्या फळभाज्या, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरे, तीळ, गूळ हे सर्व पदार्थ ओवसामध्ये भरून त्या खणाची पूजा केली जाते जाते. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी उत्साही आणि आनंददायी असतो. या दिवशी महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकता. तर मी अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या सणाची पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ? आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Sakhi Katta चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.